आज लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती कोल्हापुरात मोठ्या उत्साहात आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत साजरी झाली. कोल्हापुरातील शाहू जन्मस्थळी तसेच ऐतिहासिक दसरा चौकातील शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे मंगेश चिवटे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री आबिटकर म्हणाले, कोल्हापूरचा स्वाभिमान, आपल्या सर्वांचा अभिमान आणि प्रेरणास्थान असलेल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांची आणि कामांची प्रेरणा घेऊन कोल्हापूरचं नाव अधिक उज्ज्वल करूया. तसेच रयतेसाठी स्वतःची झोळी रिकामा करणारा राजा म्हणजे शाहू महाराज असं म्हणत मंत्री मुश्रीफ यांनी आपल्याला मोठ्या विचारांचा आणि कर्तृत्वाचा वारसा मिळाला असल्याचं सांगितलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरी केली जात असून त्यानिमित्ताने आज जिल्हाभर विविध कार्यक्रम घेण्यात आले.